Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. इंजिनियर कुमारी दामिनीताई ढगे यांच्यातर्फे जामदरी येथील स्वर्गीय साहेबराव बनसोडे यांच्या कुटुंबियांना एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील जामदरी येथील रहिवासी शेतकरी स्वर्गीय साहेबराव गणपत बनसोडे यांचे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतीमध्ये विजेचा धक्का लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे शेतकरी स्वर्गीय साहेबराव गणपत बनसोडे यांच्या कुटुंबियावर दुखाचा डोंगर पसरल्याने जामदरी येथील गावकऱ्यांनी या घटनेची माहिती भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता अठ्ठावीस सप्टेंबर रोजी भोकर विधानसभेच्या युवा नेत्या तथा अखिल भारतीय किसान काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी जामदरी येथील स्वर्गीय साहेबराव बनसोडे यांच्या घरी सांत्वन भेट देत एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत दिली. इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी बनसोडे परिवारास एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत दिल्याबद्दल जामदरी येथील गावकऱ्यांच्या वतीने कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानण्यात आले. यावेळी गोविंद पाटील ढगे चिदगिरीकर, बालाजी पाटील नागेलीकर, आनंद पाटील मगरे, निळकंठ वर्षेवार, पांडुरंग वर्षेवार, माधव पाटील बोरगावकर, विजय राठोड धावरीकर, प्रल्हाद सुंकळेकर, वैभव व्यवहारे, गजानन गाडेकर, विनायक गायकवाड, सुभाष तेले, काँग्रेस महिला शहराध्यक्ष सुरेखाताई माळी, काँग्रेस महिला सचिव शकुंतलाताई कदम, उपाध्यक्ष अनिताताई साबळे, पत्रकार उत्तम कसबे, राधेश राजेश चंद्रे, रमेश गंगासागरे, उपसरपंच जमादारी करम सिंग जाधव, धर्माजी बालाजी, चंदर हातागळे, साईनाथ हातागळे यांच्यासह गावातील गावकरी मंडळी उपस्थित होती. अब्दुल यांची विशेष रिपोर्ट.
विठ्ठलराव बाशेट्टी, माजी सरपंच. गावचं नाव जामदरी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड.
काय घटना काय घडली?
आमच्या इथे अं, साहेबराव गणपतराव याला शेतामध्ये विजेचा अं, लाईट उतरून ते आर्थिक अं, याच्यामध्ये त्यांना शॉर्ट लागलाय. पुन्हा न-
आज आपल्या भेटीसाठी कोण?
आज आपल्या भेटीसाठी दामिनीताई ढगे, या पुरी होणारे काँग्रेस पक्षाचे भावी आमदार दामिनीताई ढगे यांनी आर्थिक मदत एकावन्न हजार रुपये दिली भेट.
दिले.
या गावकरीच्या वतीने त्यांचा आम्ही आभार मानता. दामिनीताई ढगे, भावी पिढी आमदार.
मी करमसिंग मेघाजी जाधव, जामदरी तांडा इथला सरपंच, उपसरपंच. आमच्या येथील श्री साहेबराव गणपतराव बनसोडे यांना काळाने झेप घेतली. त्यांना त्यांच्या शेतामध्ये लाईट पोलमध्ये लाईट उतरल्यामुळं त्यांचं निधन झालं. त्या निधनाच्या कारणानं आता भावी पिढीमध्ये होणारे.
सौ श्री श्री दामिनीताई ढगे इंजिनियर हे काँग्रेस पक्षातून आता सध्याला भावी आमदार होणारे आहेत. त्यांनी येऊन आमच्या येथील आमच्या येथील त्या कुटुंबाला भेट घेऊन त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांना त्यांना त्यांच्याकडून पूर्ण फुलाची पाकळी म्हणून त्यांना एकावन्न हजार रुपये आर्थिक मदत दिली. त्याबद्दल माझ्या गावाकडून, माझ्याकडून, त्याच्या कुटुंबाकडून मी ढगेताईचा अति आभार आहो. एवढे बोलून मी संपवितो.